श्री स्वामी समर्थ. आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या दिवशी आम्ही काय केलं हे छोट्याशा ब्लॉगद्वारे मी दाखवणार आहे. तर इथे सगळ्यात आधी नैवेद्याची तयारी चालू आहे आणि संध्याकाळी जो काही आमचा family time असतो, हे दररोजचं असतं की हसी मजाक फन टाईम जो आहे तो संध्याकाळी होत असतो. तर ते पण तुम्हाला या व्हिडिओत आधी स्टार्टिंगला दिसेल. आणि मग त्याच्यानंतर शेवटी जे आहे रामनवमीची सेवा केलेली आहे, म्हणजे आम्ही बोलून दाखवलेलं आहे सगळं, म्हणजे रामरक्षा, मारुती स्तोत्र. तर जर कोणी नवीन असेल, ज्यांना नसेल येत, तर त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला समजेल की ते कसं बोलायचं असतं. मला हे टरबूज आणि डांगर कापताना एक गोष्ट आठवली.
बोला.
कोणती?
कोणती?
ते स्लाइस कापताना एक छोटी मोठी होते. मग जेव्हा कळणार राहायचो तेव्हा भांडणं व्हायचे, स्लाइस कोणाला मोठी भेटेल.
बर. हम्म, हम्म. येडे लोक भांडण करायचे असं.
हा, आम्ही सगळे. पण छैलला असताना माझी मजा असायची, जस्ट because single child. मला कधीच भांडावं नाही लागलं कोणाशी कोणत्याच गोष्टीसाठी. पूर्ण टरबूज डांगर सर्व माझं राहायचं.
मज्जा आहे बाई तुझी.
तिकडे आधी फ्रीज नव्हतं, मी मोठी झाल्यानंतर फ्रीज आलं. तर मग ते माट्याखालच्या पाण्यामध्ये थंड व्हायला ठेवायचे.
हम्म.
पण मग दम नसल्यामुळे मी दर 10 मिनिटानंतर चेक करायला जायची.
फटके खायची.
आणि इन केस जर तिथे सापडली बसलेली, असं एकदम तिकडे असे राग पडायचा एकदम.
चलो, गरमागरम नान ready.
By the way,
बोला.
ही प्लेटिंग प्लेटिंग प्लेटिंग. जरी मी सायन्स घेतलंय तरी मला कुकिंग आणि हॉटेल मॅनेजमेंटमध्ये इंटरेस्ट आहे.
प्लॅन बी आहे.
हा प्लॅन बी आहे ॲक्च्युली तो. जर हे नाही झालं तर हे असं काहीतरी तरी करू शकते. खूप परफेक्शन लागतं फ्रूट्स कापायला, कांदा कापायला. आजपर्यंत माझ्या मम्मीच्या हाताचा मला कांदा कापलेला कधीच आवडलेला नाही आहे, कारण ती असे मोठे मोठे कांदे कापते आणि अनइक्वल साईजचे कापले ते, की एक मोठा आहे एक छोटा आहे. So unperfection.
Okay madam.
By the way, आज तर रामनवमी आहे, तर काहीतरी स्पेशल असं नसतं, फक्त रामरक्षा म्हणतो आणि बस तेवढंच असतं. तर ती सेवा करू आधी आणि मग त्याच्यानंतर नैवेद्य दाखवू. तर नैवेद्य दाखवण्यासाठी काहीतरी स्पेशल बनलं आहे, ते स्पेशल आहे. नाही मला दे ते.
ते पण दाखव.
नान आणि ऑब्विस आहे व्हेज लोकांचं फेवरेट आणि कॉमन डिश जी दर सणासुदीला पाहुणे आल्यानंतर बनते ती म्हणजे पनीर, जे की मला आवडत नाही. मी फक्त खाते पनीरमधली ग्रेव्ही, म्हणून मला ग्रेव्ही जास्त बनते आमच्या घरात आणि पनीर पप्पा खातात. सो दुःखी प्राणी. तुम्हाला वाटत असेल की पनीर कसं नाही आवडू शकत, तर असे लोक पण एक्झिस्ट करतात. जसं की आता उन्हाळा सुरू झाला आणि सर्वांना थंड खायला खूप आवडतं, तर पहिले विचार केला की फ्रूट कस्टर्ड बनवू, बट फ्रूटची कमी असल्यामुळे हे भलतंच काहीतरी बनवलेलं आहे. I mean custard आहे बदामवालं, म्हणजे फ्रूट कस्टर्ड आहे बट त्याच्यात फ्रूट ॲबसेंट आहे. सो हे असं एक छोटंसं ग्लासमध्ये देसी खीर आहे आपली, बाकी काहीच नाही. आणि व्हिडिओ बनवण्यासाठी किती कष्ट करावे लागतात, प्लेटिंग आणि मी सोबत नाही येत होती म्हणून मी असं खाली बसली आणि मग व्हिडिओ बनवते. तर इथे फ्रूट आहे, त्याच्यानंतर हे कस्टर्ड, पनीरची भाजी, पनीर टाकू त्याच्यात.
कोथिंबीर.
अँड फेवरेट नान. आणि हे आहे काहीतरी आपली प्लेटिंग, छडी ऑन the top.
कोथिंबीर. अगं एक टरबूजचा पीस, छोटे छोटे 2-3 पीस टाक ना त्या कस्टर्डवर, जाणू फ्रूट कस्टर्ड वाटेल ना. का बरं नाही वाटणार?
नको आता ते देसी खीर आहे आपली, तीच बरी, फ्रूट कस्टर्ड नको. जसं की तुम्ही बघितलं, मी अशी खूप कलाकारी करून अशी मस्त प्लेटिंग केली आहे, छोटे छोटे पीस हे ते कापून ठेवलं. तर मी हे बाकीचा पसारा असंच ठेवला. तर आई तिला सहन नाही होणार पसारा, तर आता हे असे छोटे छोटे पीसेस करून हे डब्यामध्ये स्टोअर करेल, ते फ्रीजमध्ये ठेवेल आणि मला आयतं खायला भेटेल. आणि हे जे मी बोलली आयतं खायला भेटेल, मी आयतं नाही खात, मला खूप कामं करावं लागतात. तर
सकाळी उठून भांडे रचणे, झाडू मारणे, फरशी पुसणे,
झाडू, फरशी, अजून कपडे पण रचते, त्याच्यानंतर भांडे पण घासते, कधी कधी 50-50, कधी कधी भांडे पण घासते. त्याच्यानंतर बस बाकी काही
खाते ना.
हा मग ते तर सगळेजण करतात, ते तू पण करते. सॉरी, बस मी आयतं नाही खात कधी कधी.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री राम.
श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादान की जय. श्री स्वामी समर्थ गुरु माऊली की जय. भारत माता की जय.
रामरक्षास्तोत्रं श्री गणेशाय नमः. ओम अस्य
श्री रामरक्षा स्तोत्र मंत्रस्य बुद्ध कौशिक ऋषी श्री सीतारामचंद्र देवता अनुष्टुप छंदा सीता शक्ती श्री हनुमान कीलकं श्री रामचंद्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः. अथ ध्यानं. ध्याये जानुबाहु दूतशरधनुषं बद्धपद्यासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाकारूढ सीतामुखकमलमीललोचनं निरधामं नानालङ्कारदीप्तं ददजमुरुजटामण्डलं रामचंद्रम् इति ध्यानं. चरित रघुनाथस्य शतकोटि प्रविस्तरम् एककमक्षरं पुंसा महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलं श्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासितूनधनुबाण पाणिनक्तचरान्तकं सोलीलया जगत्रातुमाविभूतं भजं विभुं. राम रक्षा पठे प्राज्ञा पापघ्नं सर्वकामदां शिरो मे राघवं पातु बालं दशरथात्मजा कौशल्य दशो पातु विश्वामित्रा प्रिया श्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं समित्रवत्सला विद्यानिधि पातु कंठभरत वंदिता स्कंदे दिव्याविदे पातु भुजे भृगेश कामुका करो सीतापति पातु हृदये जमदग्नजित मध्ये पातु खरन्वशी नाभे जम्बावदा श्रिया सुग्रीवेशा कटी पातु शक्तिनी हनुमान प्रभु उरु रघुत्तमा पातु रक्षा कुल विनाशुदम जानुनी सेतुगत पातु जंड दश मुखांतका पादो विभीषण श्रीता पातु रामोखिलो वपु एता राम बलोपेता रक्षया सुखिति पठित स चिराय सुखी पुत्रे विजय विनयी भवेत. पाताल भूतल व्यानं चारिन्न चारिणा न दुष्मशक्तिस्ते रक्षिति राम नामभि. रामेति रामभद्रेति रामचंद्रेति वा स्मरन नरो लपिते पापेर भुक्तिमुक्ति च विन्दति. जगज्जनक मंत्रेण रामनामाभिरक्षितं या कंठदार तस्य करस्ता सर्वसिद्धया वज्रपंजर नामेदो रामकवच स्मरेत अव्यहतत्न सर्वत्र लभते जय मंडगलम. अधिष्ठवान्यता स्वप्ने राम रक्षामिमं वरा तथा लिखित्वा प्रांता प्रबुद्ध बौद्ध कौशिका रामकल्पवृक्षाणा विराम सकलापदम.
अभिराम श्री लोकान रामा श्रीमान श्रीराम पद.
तरुण रूप संपन्न सुकुमारो महाबलो पुंडरीक विशालाक्षो चिरकृष्णांजनांबर फलमूलांसिनो दांतो तापसो ब्रह्मचारिणो पुत्र दशरथस्थो भ्रातरो राम लक्ष्मणो शरण्य सरसत्वाना श्रेष्ठ सर्वधनुष्यता रक्षकुल नियंत्राय त्रायतो नो रघुत्तमो अत्ते सज्ज धनुष्या उष्पृशा वक्षा शृंगन संदिग्नो रक्षणाय मम राम लक्ष्मणव्रतापति सदैव गच्छतां सनद्ध कवची खडकी चाप बाणाधरायव गच्छ मनोरथस्माकं रामं पातु स लक्ष्मणा. रामो दाशरथि शूरो लक्ष्मणो अनुचरो बली काकुत्स्थ पुरुषा पूर्णा कौशल्यो रघुत्तमा वेदांतो यज्ञेशा पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभा श्रीमान प्रमेय पराक्रमा. एतत्तानि जपन्नित्यं भक्त श्रद्धयान्विता अश्वमेधादिकं पुण्य संप्राप्त्यो न संशया. राम दुर्वादलं श्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामार्भिर्दिव्य.
ते संसारिनो नरा। राम लक्ष्मण पूर्वजं रघुवरं सीतापति सुंदरं काकुत्स्थ करुणावरणं गुणानिधिं प्रियधार्मिकं राजेंद्र सत्यसंधि दशरथतनयं श्यामलं शांतमूर्ति वंदे लोकाभिराम रघुकुलतिलकं राघवना रावणारिं। रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पते नमः। श्रीराम राम रघुनंदन राम राम, श्रीराम राम भरतग्रज राम राम, श्रीराम राम रणकर्कश राम राम, श्रीराम राम शरणं भव राम राम। श्रीरामचंद्र चरणो मनसा स्मरामि, श्रीरामचंद्र चरणो वचसा गुणामि, श्रीरामचंद्र चरणो शिरसा नमामि, श्रीरामचंद्र चरणो शरणं प्रपद्ये। माता रामो मत्पिता रामचंद्र, स्वामी रामो मत्सखा रामचंद्र, सर्वस्व मे रामचंद्र दयालु न जाने व जाने। दक्षिणे लक्ष्मणे अस्य वामे तु जनकात्मजा, पुरतो मारुतिर्यस्य तं वंदे रघुनंदनम। लोकाभिराम रणंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविता शाखा वंदे वाल्मीकिकोकिलम्। आपदामपहर्ता दातार सर्वसंपदां लोकाभिराम श्रीराम भूयो भूयो नमाम्यहम्। भर्जनं भवबीजानां दर्शनं सुखसंपदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं। रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे। रामेण भीता निशाचरो रामाय तस्मै नमः। रामायन्ति परायणं परतरं राम्यस्य दास्यम्यहम्। रामे चित्तलया सदा भवतु मे राममुद्रा। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने। इति श्री बुद्ध कौशिक विरचित श्री राम रक्षा स्तोत्र संपूर्ण। श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु। शुभं भवतु। श्री मारुती स्तोत्रम। भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबली प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदर जगदंतरा
पाताल देवता हंता भव्य सिद्धलेपना
लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातन पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका दोजांगे उचले बाहु आवेश लोटला पुढे काळाग्नी काळुग्नाग्नी देखता तापती भये ब्रह्मांड मायले नेनो आवळे दंत पंगती नेत्रागी चाल्या ज्वाल्या बिकुटी ताटिल्या बळे उच्चते मुरळे माता किरीटी कुंडले बरे सुवर्णकलिका सोटी घंटा किंकिन नागरा टकार पर्वत ऐसा नेटका सडपातळो चक्रांग पाता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी ज्ञाने जे पावे उत्तरेकडे मंत्रादी सारख्या द्रोण क्रोध उत्पाटीला बळे अनिला मागुती नेला आला गेला मनोगती मनाशी टाकिला मागे गतीसी तुलना नसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुलना कोटे मेरू मंदार दाकुटे ब्रह्मांड भोवते वेडे वज्रपुच्छ करू शके तयाशी तुलना कैसी ब्रह्मांडी पाहती नसे अरक्त देखले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वार्ता वार्ता वाडे भेदिले सूर्यमंडळा।
धनधान्य पशु रुद्रे पौत्र पौत्र समग्रही पावती रूप विद्यादे स्तोत्रे पाठे करुण्य भूत पैत्रे समद्यादि रोग व्याधी समस्त ही नाशती तुटती चिंता आनंदी भीमदर्शने. हे धरा पंधरा शोकी लाभली शोभली बरी दूढ देहो निसंदेहो संख्या चंद्र कळा गुणे.
रामदास
अग्रगण्यो कपिकुळासी मंडनो रामरूपी अंतरात्मा दर्शन दोष नासती. इति श्री रामदासं संकटं निरंसनं मारुती स्तोत्रं संपूर्णं. श्री सीताराम चंद्रार्पणमस्तु. ओम नमो हनुमंत वज्र का कोटा जिसमें पिंड हमारा बैठा, ईश्वरी कुंजी ब्रह्म ताला इस घटका इति हनुमंत रखवाला. जय हनुमान बजरंगी गदा आप तो उठाओगे, दमन करो शत्रु का विजय डंक बजाओगे. ओम नमो आदेश गुरु जी का आदेश, पहिला गण गणपती 14 विद्याच्या सारथी, जती सती कैलासपती बल भीम मारुती, आले विघ्न निवारी साई गोरखनाथ की दोहाई, गुरु की शक्ती मेरी भक्ती, चले मंत्र ईश्वर वाचा, पिंड कच्चा गुरु गोरखनाथ का शब्द सच्चा. श्री स्वामी समर्थ.
याचसोबत आम्ही खूप काही सेवा करत असतो, कालभैरव अष्टक वगैरे, बट सगळ्या देता येणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल, म्हणून आज रामनवमी असल्यामुळे मेन सेवा तुमच्यासोबत दाखवली. आणि रामरक्षाचे काय फायदे असतात याची एक सेपरेट व्हिडिओ देखील आहे, त्याचं लिंक जे आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याचसोबत थोड्यामध्ये सांगितलं तर विद्यार्थ्यांसाठी रामरक्षा खूप चांगली असते, म्हणूनच विद्यार्थ्यांनी दररोज रामरक्षा म्हटली पाहिजे. असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.